प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलीन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय सहावा वचन एक ते पंधरा, मासे आणि भाकरीच्या गुणाकाराचा चमत्कार यावर चिंतन करत आहे. कृपया योहानच्या शुभवर्तमानातील हा संपूर्ण उतारा वाचा, जेणेकरून तुम्हाला हे मनन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. योहानच्या शुभवर्तमानातील या उतार्यात योहान मासे आणि भाकरीच्या गुणाकाराच्या चमत्काराची माहिती देतो. योहान सांगतो, लोकांचा मोठा लोकसमुदाय त्याच्यामागे गेला कारण त्याने रोग्यांना बरे करून दाखवलेली चिन्हे त्यांनी पाहिली होती. लोकांचा मोठा जमाव येशूच्या मागे येण्याचे कारण म्हणजे त्यांनी येशूने आजारी लोकांना बरे करून दाखवले होते ही चिन्हे पाहिली होती. येशूने जे चमत्कार केले होते ते मुख्यतः आजारी लोकांना बरे करणे आणि मृतांना जिवंत करणे हे होते. या चमत्कारांव्यतिरिक्त येशूने त्याच्या सेवेदरम्यान वारा आणि वादळ शांत करणे, पाण्यावर चालणे इत्यादी काही इतर चमत्कार देखील केले होते. येशूचे शिष्य या नात्याने जर आपण काही चमत्कार केले तर लोक देखील आपले अनुसरण करतील. परंतु येशूच्या सर्व शिष्यांना येशूने केलेले चमत्कार करण्याची शक्ती आणि कृपा दिली जाणार नाही. परंतु लोकांसाठी काहीतरी चांगले करण्याची शक्ती आणि कृपा मात्र त्यांना नक्कीच दिली जाईल, ज्यामुळे त्यांना खात्री होईल की आपण परमेश्वराचे लोक आहोत आणि येशूचे शिष्य आहोत. येशू आणि त्याच्या प्रेषितांसारखे लोकांसाठी आपल्याला मोठे चमत्कार करण्याची गरज नाही, परंतु आपण आपल्या स्वतःच्या मार्गाने लोकांसाठी नक्कीच काहीतरी चांगले करू शकतो, ज्यामुळे त्यांना पश्चाताप करण्यास आणि परमेश्वराचा शोध घेण्यास मदत होईल. आपण त्यांना त्यांच्या जीवनावर चिंतन करण्यासाठी आणि त्यांची चुकीची वृत्ती आणि चुकीची वागण्याची पद्धत बदलण्यासाठी आणि त्यांना परमेश्वराच्या वास्तविक मुलांप्रमाणे वागण्याची प्रेरणा देण्यासाठी, त्यांना पटवून देण्यासाठी काहीतरी नक्कीच करू शकतो. आपल्या स्वतःच्या उदाहरणाद्वारे आपण त्यांना त्यांच्या शेजाऱ्यावर प्रेम कसे करावे आणि त्यांच्या वास्तविक गरजांमध्ये त्या शेजाऱ्यांना मदत कशी करावी हे शिकवू शकतो. प्रेमाला आपल्या जीवनाचा मूलमंत्र बनवणे, आपल्या जीवनात येणाऱ्या लोकांवर प्रेम करून हे ध्येय आपल्या दैनंदिन जीवनात आचरणात आणणे आणि लोकांना केवळ आपल्या कुटुंबातील सदस्यांवर, नातेवाईकांवर, जवळच्या आणि प्रियजनांवरच नाही तर सर्वांवर प्रेम करण्याची प्रेरणा देणे, त्यांच्या शत्रूवर देखील प्रेम करण्यास त्यांना शिकवणे हे इतर चमत्कारापेक्षा कमी नाही.
कारण आधुनिक जगात स्वार्थ, लोभ, अहंकार, व्यक्तिवाद, उदासीनता आणि केवळ आपल्या हिताचा विचार करणे किंवा आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांच्याच हिताचा विचार करणे अशा मनस्थितीत जीवन जगणाऱ्या लोकांना स्वतःवर मनापूर्वक प्रेम करत असताना इतरां इतरांवर देखील मनपूर्वक प्रेम करण्यास प्रेरित करणे हा एक महत्त्वाचा आणि मोठा चमत्कार आहे आणि येशू आणि त्याच्या प्रेषितांनी केलेल्या कामगिरीप्रमाणेच मूल्यवान सुद्धा आहे. जेव्हा लोक आपल्याद्वारे केलेले असे चमत्कार पाहू लागतील तेव्हा ते येशू आणि त्याच्या प्रेषितांचे अनुसरण करतात, तसे ते नक्कीच आपलेही अनुसरण करतील. मग येशू डोंगरावर चढून आपल्या शिष्यांसह बसला. आपल्या शिष्यांसोबत बसून येशू दाखवतो की त्याचे शिष्य त्या त्याचे शिष्य त्याच्यावर जसे प्रेम करत होते तसे तोही त्याच्या शिष्यावर मनपूर्वक प्रेम करत होता आणि त्याला त्याच्या शिष्यांच्या जवळ राहून त्याचे हे प्रेम व्यक्त करायचे होते. तो असा नव्हता की जो फक्त आपल्या अनुयायांचा, मित्रांचा किंवा सेवकांचा वापर करून त्यांना फेकून देतो किंवा नंतर दुर्लक्ष करतो. येशूची वापरा आणि फेका अशी मनस्थिती नाही. तो आपल्या शिष्यांवर मनापासून प्रेम करतो आणि त्यांच्याबरोबर बसण्यास आणि त्यांना काय म्हणायचे आहे ते ऐकण्यास तो तयार आहे. उशिराने त्यांच्या जीवनाबद्दल आणि समस्याबद्दल ऐकल्यानंतर तो नक्कीच त्यांना कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने मदत करण्याचा विचार करील. आपण या अशुभ आणि स्वार्थी वापर आणि फेकणे मानसिकतेचे कधीही पालन करू नये. मानव म्हणजे एक अशी व्यक्ती ज्याला प्रेम, आदर, प्रशंसा आणि गरज असताना मदत केली जाते. ती अशी व्यक्ती नाही की जी आपल्या स्वार्थासाठी आपण वापरतो आणि नंतर टाकून देतो किंवा जिच्यावर आपण दुर्लक्ष करतो. मनुष्य हा स्वतःच अंत आहे आणि त्या तो अंत करणं अंत करण्या अंत अंताचे अंत मनुष्य हा स्वतःच अंत आहे आणि तो अंत साधण्याचे साधन नाही. मानवाला स्वतःचे एक मोठेपण आहे आणि त्यांना परमेश्वराने दिलेली प्रतिभा आणि क्षमता आहे जी त्यांना स्वतःसाठी, त्यांच्या जवळच्या लोकांसाठी, प्रियजनांसाठी आणि इतरांसाठी वापरणे आवश्यक आहे आणि अशा प्रकारे त्यांचे जीवन परमेश्वराच्या मुलांसाठी योग्य बनवते. लोकांशी वागताना आपण त्यांचा आदर आणि सन्मान राखला पाहिजे, कारण man is an end in himself is not a means to an end. म्हणजे माणूस हा स्वतःच एक अंत आहे, तो त्या अंत मिळवण्यासाठी एक साधन नाही. जेव्हा येशूने वर पाहिले आणि त्याला एक मोठा लोकसमुदाय आपल्याकडे येताना दिसला, तेव्हा तो फिलिपला म्हणाला, या लोकांसाठी आपण भाकऱ्या कुठून विकत आणणार? त्याने हे फक्त त्याची परीक्षा घेण्यासाठी विचारले होते, कारण तो काय करणार होता ते येशूला ठाऊक होते. फिलिपने त्याला उत्तर दिले, प्रत्येकाला चावणे इतकी भाकर विकत घेण्यासाठी अर्ध्या वर्षाची मजुरी लागेल. त्याचा आणखी एक शिष्य शिमोन पेत्राचा भाऊ अंद्रेय म्हणाला, हा एक मुलगा आहे इथे ज्याच्याजवळ जवाच्या पाच भाकरी आणि दोन लहान मासे आहेत, पण इतक्या लोकांसाठी ते कसे पुरतील? येशू म्हणाला, लोकांना बसायला सांगा. त्या ठिकाणी भरपूर गवत होते आणि ते बसले. सुमारे पाच हजार पुरुष तिथे बसले. मग येशूने भाकरी घेतल्या, उपकार मानले आणि जे बसले होते त्यांना वाटले. त्याने माशांच्या बाबतीतही तेच केले. जेव्हा सर्वांना जेवायला पुरेसे झाले तेव्हा तो आपल्या शिष्यांना म्हणाला, उरलेले तुकडे गोळा करा, काहीही वाया जाऊ देऊ नका. म्हणून त्यांनी त्या ते उरलेले तुकडे गोळा केले आणि खाल्लेल्यांनी उरलेल्या जवाच्या पाच भाकरीच्या तुकड्यांनी बारा टोपल्या भरल्या. आपण जीवनात जे पाहतो, ऐकतो किंवा अनुभवतो त्याकडे पाहण्याच्या मानसिकतेच्या दोन भिन्न भिन्न संच आणि मार्ग आपल्याला इथे दिसतात. जेव्हा येशूने एक मोठा लोकसमुदाय आपल्याकडे येताना पाहिला तेव्हा त्याने फिलिपला विचारले की त्या लोकांना भाकरी आपण कुठून विकत घेऊ? वास्तविक हा प्रश्न त्याची चाचणी घेण्यासाठी विचारला होता आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मानसिकतेवरून आणि गोष्टींकडे पाहण्याच्या त्यांच्या पद्धतीवरून या परीक्षेचे उत्तर दिले. त्यांचा दृष्टिकोन मानवी होता, ज्यामुळे त्यांना असे वाटले की त्या सर्व लोकांसाठी पुरेसे अन्न विकत घेणे त्यांच्यासाठी अशक्य आहे आणि त्या सर्व लोकांना फक्त जवाच्या पाच भाकरी आणि दोन लहान मासे खायला घालणे अशक्य होते. मानवी दृष्टिकोनातून ते अगदी बरोबर होते, पण मुद्दा असा आहे की त्यांच्याबरोबर येशू मशीया होता, ज्याची दैवी मानसिकता होती, जी त्या पाच जवाच्या भाकरी आणि दोन लहान माशांमधूनही त्या सर्व लोकांना अन्न पुरवू शकते. पण त्यांना हे समजण्यास अपयश आले. शेवटी मग येशू त्यांना आश्चर्यचकित करून भाकरी आणि माशांच्या गुणाकाराचा चमत्कार करतो आणि त्या सर्व लोकांना उरलेले इतके अन्न खायला देतो की शिष्यांनी जेवलेल्या पाच जवाच्या भाकरीच्या तुकड्यांनी बारा टोपल्या भरल्या. म्हणून येशूची इच्छा अशी आहे की आपण आपली संकुचित मानवी मानसिकता सोडून द्यावी आणि दैवी मानसिकता अंगीकारावी, जी सत्य आणि आत्मविश्वासाने भरलेली आहे आणि जी गरजेच्या वेळी आपल्या बरोबर असेल. त्याच्या शिष्यांपैकी आणखी एक अंद्रेय, शिमोन पेत्राचा भाऊ म्हणाला, इथे एक मुलगा आहे ज्याच्याजवळ जवाच्या पाच भाकरी आणि दोन लहान मासे आहेत, पण ते इतके लोकांसाठी कसे पुरतील?
ह्या मुलाची ही एक सुंदर आणि हृदयद्रावक घटना आहे, जी आपल्याला दाखवते की एक लहान मुलगा पाच जवाच्या भाकरी आणि दोन लहान मासे लोकांबरोबर सामायिक करण्यास, शेअर करण्यास तयार होतो. साधारणपणे लहान मुलांना इतरांशी काहीही शेअर करायला आवडत नाही, अगदी त्यांच्या पालकांसोबतही. ते अजूनही त्यांच्या मी, मला आणि माझे या मानसिकतेमध्ये असतात. त्यांच्या बालपणाच्या या टप्प्यावर त्यांना स्वतःसाठी सर्व काही हवे असते आणि ते त्यांचे अन्न, कपडे किंवा विविध खेळ खेळ खेळण्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी सामायिक करण्याची, शेअर करण्याची कल्पना करू शकत नाहीत. आपण सर्वांनी आपल्या जीवनातील या टप्प्यातून बाहेर पडून इतरांचा विचार करायला पाहिजे आणि आपली मानसिकता मी, मला आणि माझे ही बदलून आपण, आपणास आणि आपले अशी करायला हवी. ही प्रौढत्वाची झेप आहे जी संपूर्ण मानवी आणि प्रौढ जीवन जगण्यासाठी सर्वांना घ्यावी लागेल. ते लहान मूल आपल्याला मार्ग दाखवते. आपण त्या मुलाचे अनुकरण केले पाहिजे आणि केवळ आपल्या आनंदाचा आणि कल्याणाचाच विचार नव्हे तर इतरांच्या आनंदाचा आणि कल्याणाचाही विचार करायला सुरुवात केली पाहिजे. येशूने केलेले चिन्ह लोकांनी पाहिल्यानंतर ते म्हणू लागले, खरोखर हाच संदिष्ट आहे जो जगात येणार आहे. आता येशूला कळून चुकले की ते येऊन त्याला राजा बनवायचे ठरवत आहेत. त्यामुळे तो पुन्हा एकदा एका डोंगरावर एकटाच निघून गेला. जेव्हा येशूला समजले की लोक त्याला बळजबरीने राजा बनवू इच्छित आहेत, तेव्हा तो पुन्हा एकदा डोंगरावर गेला. कारण येशूला स्वतःसाठी प्रसिद्धी नको होती किंवा त्याला सत्ता, अधिकार आणि वैभवही नको होते. तो एक सेवक नेता होता आणि त्याला आपल्या प्रेम आणि सेवेद्वारे लोकांच्या हृदयावर राज्य करायचे होते. आपणही आपल्या सत्ता, प्रतिष्ठा, वैभव आणि प्रसिद्धी या ऐहिक महत्वाकांक्षा सोडून देऊन आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांवर मनापासून प्रेम आणि हृदयापासून त्यांची सेवा करायला हवी. खऱ्या अर्थाने आपण सेवक नेता व्हायला पाहिजे. प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ तुम्ही शांतपणे प्रेमाने ऐकून घेतला, पाहिला, त्याबद्दल मी तुझे मनपूर्वक आभार मानतो. तुम्हाला माझ्या या मननाबद्दल काही सांगायचं असेल मला तर माझा व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine थ्रीवर यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी चर्चा करा. कृपया हे मनन, हा व्हिडिओ तुमच्या सर्व नातेवाईकांना, मित्रांना आणि इतरांना जे तुमच्यावर प्रेम करतात, ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता त्यांना पाठवा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. माझं एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. यावर मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाठवत असतो जे तुम्ही इतरांना सुद्धा पाठवू शकता, देऊ शकता, तर तुमचाही फायदा होऊ शकेल. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या कॉन्टॅक्टना विनंती करा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत, जे हा व्हिडिओ पाहत आहेत आणि इतरांना पुढे पाठवत आहेत, त्यांच्यावर तुझा आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना, मुलाबाळांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन.